कोल्हापुरी गुळाची निर्यात घटली. कमी दरामुळे परदेशात कर्नाटकी गुळाला चांगल्याच प्रकारे पसंती मिळत आहे. कोल्हापुरी गुळाला भारतासह परदेशात चांगली मागणी असते. या गुळाला लंडन, कॅनडा, अमेरिका आणि दुबई इतरही देशात देशात खूप मागणी आहे. मुंबईहून व्यापारी गुळाची खरेदी करून परदेशात हा गुळ पाठवतात. नोव्हेंबर ते जानेवारी या थंडीच्या काळात गुळाची मागणी ही अति वाढते. पण गेल्या दोन वर्षापासून निर्यात हळूहळू कमी होऊ लागली आहे. गेल्या वर्षभरात निर्यातीचे प्रमाण हा लक्षणीयरित्या कमी झाले आहे. कर्नाटकातील गुळ कमी दराने मिळत असल्याने निर्यातीवर परिणाम झाला आहे. स्थानिक बाजारपेठेत गुळाची आवक वाढल्याने दर घसरत आहे. महावितरणाकडून वीज बिल वसुलीची मोहीम तीव्र. रब्बी हंगाम सुरू झाला असून महावितरणाची वीज बिल वसुलीची मोहीम नोव्हेंबर महिन्यात ही अति तीव्र करण्यात आली आहे. पुणे परिसर मंडळात चारशे छत्तीस कोटी रुपये थकले असून थकबाकी वसूल करण्यासाठी पथके तयार करण्यात आले आहे. तसेच प्रत्येक कर्मचाऱ्याला वसुलीचे टार्गेटही देण्यात आले आहे.